शिवसेना शिंदे गटाचे माजी नगरसेवक मामा ठाकरे यांच्या नवीन सुरू होणाऱ्या देशी दारू दुकानाला भाजपाचे माजी नगरसेवक यांनी विरोध केल्याने नाशिकमध्ये मित्रपक्ष असलेल्या भाजप आणि शिवसेनेमध्ये दारू दुकान उघडण्यावरून वाद निर्माण झाला आहे. नाशिकच्या चुंचाळे शिवारात सुरू होणारी देशी दारूच्या दुकानाच्या विरोधात स्थानिक काम नागरिकांसह माजी नगरसेवक राकेश दोंदे यांनी विरोध केला आहे आणि याबाबत राज्य उत्पादन शुल्क विभागात जाऊन अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं आहे. देशी दारू दुकानाला परवानगी दिली तर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा यावेळी महिलांच्या वतीनं देण्यात आला आहे.
आम्ही चिंचोळा गावात राहतो. आमच्या शेजारी येतं मंदिर पण आहे आणि आपला बाबासाहेब आंबेडकरचा पुतळा पण आहे. मग तिथं ते दारूची दुकानं टाकताय. आम्ही महिलांनी कसं काय वागायचं आणि कसं वापरायचं तिकडं? आमचे लहान लहान पोरं आहे, सुना आहे घरात.
एवढीच विनंती आहे की दारूचं दुकान बंद व्हावं, कारण की आता बेरोजगारी वाढलेली आहे भरपूर. आमच्या आत्ताशी लहान लहान मुलं आहेत आणि एक्झॅक्टली ते दुकान माझ्या गॅलरीच्या समोरच होत आहे. माझे लहान लहान मुलं गॅलरी गॅलरीतून बघून त्यांचं नुकसान, म्हणजे आत्तापासून ते मोठेपणापर्यंत ते दुकान काही लवकर हे होणार नाही.
काही कमी जास्त झालं ते उद्या येतील का बघायला तिथं? असं आमचं सांगणं आहे बा, तिकडे तुम्ही देशी दारू दुकान उघडू नका. तुम्हाला उघडायचं असेल तर तुमच्या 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 दारी उघडा, तुमच्या घरी उघडा, पण आमच्याकडे दुकान उघडायचं नाही. हे मामा ठाकर ठाकरेला माझं सांगणं आहे आणि आम्ही ते होऊ देणार नाही.
नाशिकच्या चुंचाळे सुरू होणारे देशी दारू दुकान शिवसेना शिंदे गटाचे माजी नगरसेवक मामा ठाकरे यांचे असून त्यांनी हे दुकान सुरू करू नये, त्यांना समाजकार्य करायचे असेल तर चांगले काम करा असा सल्ला देखील यावेळेस देण्यात आला. तसेच त्यांनी देशी दारू दुकान उघडले तर त्यांच्या घरासमोर आंदोलन करण्यात येईल असा इशारा राकेश दोंदे यांनी दिला आहे.
आणि देशी दारूचं दुकान अशा ठिकाणी येतंय का भर वस्तीमध्ये येतंय, आजूबाजूला पूर्ण वस्ती आहे आणि भर वस्तीत दुकान येतंय, तिथे बाजूला शाळा पण आहे, मंदिर आहे, बाबासाहेबांचा पुतळा पण आहे. एवढं आम्ही वारंवार सांगून शासनाला या अधिकाऱ्यांना सांगितलं बराच टाइम गेले, त्यांनी तीन चार वर्ष हे बंद झालं होतं. आता कालपासून परत येऊन त्यांची पाहणी चालू झाली आणि त्या दुकानाची तयारी होत आहे. तर मग आमचं सर्व नागरिकांचं आणि आमचं असं म्हणणं आहे, या ठिकाणी देशी दारूचं दुकान आलं, ही कामगारांची वस्ती आहे, आधीच इकडचे लेकरं बाळं व्यसनाला लागून संपून चालले आहे, त्याच्यात तुम्ही देशी दारूचं दुकान आमच्या दारापुढे आणून टाकाल तर उद्या महिलांनी आणि लेकरांनी करायचं काय, घराच्या बाहेर निघायचं कसं, अशी वाईट परिस्थिती झाली आहे. म्हणून आम्ही शासनाकडे दाद मागायला आज त्यांना निवेदन दिलं आहे आणि तिथले सर्व रहिवासी आज माझ्या सोबत आलेले आहे आणि सर्वांचा रोष आहे. आज आम्ही त्यांना शांततेत सांगितलं का हे दुकान, ही परमिशन त्यांना न मिळता कामा त्या दुकानाचा जो कोणी मालक आहे त्यांचं नाव काहीतरी मामा ठाकरे म्हणून आहे असं ऐकू येतंय, बरोबर ना? मामा ठाकरे म्हणून आहे. त्यांना आम्ही विनंती करतो का तुम्ही हे दुकान आमच्या दारात आणू नका.
आमच्या समाजाला बर्बाद करू नका आणि हे दुकान तुम्हाला अजून पुढे तुमच्या दारापाशी टाका नेऊन, पण इकडे दुकान आणू नका. आम्ही तुम्हाला गेल्या पाच वर्षापासून सांगतोय, तुम्ही येऊन जाऊन त्याच ठिकाणी तुम्ही ते दुकानाचा हट्ट लावला आहे आणि जे तुम्ही करत आहात ते चुकीचं आहे. काही दिवसापूर्वी तुमची बातमी पण आम्ही बघितली, शिंदे गटातून तुम्ही नाराज असताना दुसऱ्या कुठल्या गटात चालले आहे किंवा दुसऱ्या पक्षात जाणार आहे. तुम्हाला सामाजिक कार्य करण्याचा एवढा शौक आहे किंवा सामाजिक कार्य करायचं आहे तुम्हाला, तर चांगलं करा. अशा आमच्या वस्त्यांमध्ये दारूच्या दुकानात टाकून आमची वस्ती संपू नका, ही तुम्हाला विनंती सांगतो. नाही तर उद्या तुमच्या दारापाशी येऊन आम्ही आंदोलन करू, हे तुम्हाला आज मी इशारा देतो.
यावेळी बबन दराडे, वाल्मिक उगले, प्रभू गावित, लक्ष्मण सांगळे, अनिल साळवे, सुरेश घुगे, कविता नागरे, विमल पाटोळे, नीलम वाघमारे, प्रमिला प्रजापती, भाग्यश्री कुंभार, रंजना कोकणी, मंगला पंजाबी, सोनाली घोरपडे, रिंकू प्रजापती, लीलाबाई उगले, रवींद्र गायकवाड, बबलू शेख, आदित्य कोकणे, अमर दोंदे, मनीष गोरे यांच्यासह महिला आणि पुरुष मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.